बारा राशीनुसार तुमच्या राशीने कोणत्या देवाची पूजा करावी? एक, मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींचं नशीब थोडं उतार चढीचं असते, त्यामुळे त्यांनी भाग्यविधाता भगवान गणेश म्हणजेच गणपती बाप्पा यांची आराधना केली पाहिजे. तसेच शक्य झाल्यास गणपतीला एकवीस दुर्वा वाहिल्या पाहिजेत. तसेच तुम्ही रोज घरच्या घरी गणपतीला खडीसाखर किंवा खडीसाखर नसल्यास साधी साखरेचा नैवेद्य रोज दाखवावा. मेष राशीच्या लोकांनी प्रत्येक बुधवारी गणपती मंदिरामध्ये दर्शनास जायचे आहे आणि गणपती बाप्पाला एक लाल फूल वाहायचे आहे. तुमच्या आयुष्यातल्या समस्या दूर होतील, सर्व प्रश्न सुटतील. दोन, वृषभ राशी. वृषभ राशींच्या व्यक्तींना आयुष्यात एक चांगला मार्गदर्शकाची आवश्यकता नेहमीच असते. त्यामुळे त्यांनी दररोज सकाळी उठल्यानंतर आणि झोपण्याच्या अगोदर भगवान श्रीराम यांचे नामस्मरण केले पाहिजे. संध्याकाळी रामरक्षा म्हटली पाहिजे. याचा सकारात्मक परिणाम लवकरच दिसायला येतो. मिथुन राशी. मिथुन राशींच्या व्यक्ती बहुतेक वेळा पैशाच्या समस्येने त्रस्त असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी धनाची देवी माता लक्ष्मीची आराधना करणे उत्तम असणार आहे. माता लक्ष्मीच्या समोर प्रत्येक शुक्रवारी तुपाचा दिवा लावून पूजा पाठ करायचे आहे. प्रत्येक शुक्रवारी श्री सुक्ताचं पठण करायला हवं. तसेच दर शुक्रवारी देवीला गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. असे केल्यास पैशासंबंधित समस्या मार्गी लागतील. कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना भगवान शंकराबद्दल जास्त आकर्षण असते. भगवान शंकर नेहमी त्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची रक्षा करत असतात. यांनी प्रत्येक सोमवारी शंकराच्या पिंडीवरती जल अर्पण करायचे आहे. सोमवारी शिवाच्या मंदिरात जाऊन एकशे आठ बेलपत्र व्हायचे आहे. शक्य नसल्यास अकरा तरी बेलपत्र व्हावे. पाच, सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी भगवान विष्णूची पूजा केल्याने विशेष लाभ. सिंह राशीच्या लोकांनी विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. विष्णूची सेवा केल्यास त्यांच्या प्रत्येक समस्या दूर होतील. विष्णू जिथे तिथे लक्ष्मी असते, म्हणून तुमचे पैशासंबंधित समस्यासुद्धा दूर होतील. यामुळे आपल्या कुटुंबाला आणि आपल्याला पारिवारिक सुखाची प्राप्ती देखील होऊ शकते. सहा. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी संकटापासून वाचण्यासाठी संकटमोचन हनुमानजीची पूजा करायची आहे. दर शनिवारी आणि मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन दर्शन करावे. हनुमानजीला पांढऱ्या रुईचे फूल अर्पण करावे. पांढऱ्या रुईचे फूल भेटत नसल्यास रुईच्या पानांचा हार अर्पण करावा. किमान एकदा तरी शनिवारी किंवा मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. हनुमानजीची सेवा केल्यास तुमच्या सर्व समस्या संपतील, तुम्हाला यश प्राप्त होईल. सात. तुळा राशी. तुळा राशीच्या व्यक्तींनी शनिदेवाची पूजा करायची आहे. यांचे शत्रू नेहमी यांना नुकसान करण्याचा विचार करत असतात. त्यामुळे आपले रक्षण करण्यासाठी शनिदेवाला शनिवारी तेलाचा दिवा लावून पूजा करायची आहे. शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन शनी मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास शनी महात्म्य वाचावं. मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींना माता सरस्वतीची आराधना केली पाहिजे. त्यामुळे आपल्या बुद्धीचा विकास होईल आणि आपण आयुष्यात भरपूर प्रगती कराल. सरस्वती मातेसोबत लक्ष्मी असते, त्यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे योग पण येतील. देवघरामध्ये माता सरस्वतीचा फोटो आपण अवश्य लावायचा आहे आणि त्याची रोज पूजा करायची आहे. सरस्वती मातेसोबत माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी भगवान शंकर आणि श्रीकृष्ण यांची पूजा केली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यात सुखाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. दर सोमवारी शिवाच्या मंदिरात जाऊन शिवाला जल अर्पण करावे. शक्य असल्यास एकशे आठ बेलपत्र वाहावे. बेलपत्र मिळत नसल्यास एक बेलपत्र वाहावे. शिवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करावा. तुमच्या आयुष्यातले संकट दूर जातील, आयुष्य सुकर होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण केले पाहिजे. यामुळे आपले वाईट नशीब बदलेल आणि भाग्य चमकेल. सूर्य मंदिर जवळपास असेल तर सूर्य मंदिरात दर्शन घ्यावे सूर्यदेवाचे. अकरा. कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी माता दुर्गा यांची आराधना केली पाहिजे. मातेच्या कृपेने आपल्या आयुष्यात सुख प्राप्त होईल असे देखील म्हटले जाते. बारा. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी भगवान शंकर आणि गणपती यांची पूजा केली पाहिजे. हे दोन्ही देवता आपल्याला सुख देतील. आपल्या राशीनुसार देवी देवता सांगितलेले आहेत. याशिवाय आपण इतर देवांची पूजा आराधना देखील करू शकता. फक्त या देवतांच्या पूजा आणि आराधनामध्ये थोडे जास्त लक्ष घालायचे आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या समस्या दूर होणार आहे. श्री स्वामी समर्थ.